करत असतो. यावर्षी महाराणी ताराराणी ज्यांनी मा मराठा सम्राट मराठा साम्राज्य ज्या वेळेला अगदी बुडते की काय आणि औरंगजेबाचा घास होते की काय अशा वेळेला वाटत असताना त्यांनी मराठ्यांमध्ये पुन्हा एकदा स्फूर्ती जागवली आणि मराठा साम्राज्य अबाधित ठेवले. त्या मुघल मर्दानी महाराणी ताराराणी यांचं तीनशे पन्नासावं जयंती वर्ष किंवा जन्मवर्ष आहे. त्यांच्या जन्मवर्षानिमित्त आपण वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत. त्याच कार्यक्रमाचा भाग म्हणून या ठिकाणी आपण सहा वेगवेगळ्या प्रशासकीय महसुली विभागामध्ये प्रत्येकी एक कार्यक्रम महाराणी ताराराणी यांच्या जीवनचरित्रावर आधारित भव्य असा सांस्कृतिक कार्यक्रम घेतो आहोत. महाराणी ताराराणी यांच्या जीवनचरित्रावर आधारित एक चित्ररथ कोल्हापूर नगरीमध्ये करवीरपूरमध्ये आपण फिरवणार आहोत. त्याचबरोबर.